मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर त्यांचं वचन पूर्ण केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हा हप्ता 2100 रुपयांच्या स्वरूपात महिलांच्या खात्यात जमा होत आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की जवळपास 2 कोटी 40 लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत आणि त्यापैकी 25 लाख महिलांच्या खात्यात पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे काल सायंकाळी 6 वाजल्यापासून जमा करायला शासनानं सुरुवात केलेली आहे. जरी काल रविवार होता, सुट्टीचा दिवस होता, तरी देखील शासनानं मोठं पाऊल उचललंय आणि DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेमार्फत हे पैसे या 10 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात जमा करायला सुरुवात केलेली आहे. आता हे 10 जिल्हे नक्की कोणते आहेत की ज्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात हे पैसे शासनाकडून जमा केले जात आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या ताईंना, आमच्या बहिणींना नम्र विनंती आहे, कृपया आपण व्हिडिओला लाईक नक्की करा. आम्हाला माहिती आहे की तुम्हाला आम्ही दिलेले अपडेट, आम्ही दिलेली माहिती अतिशय आवडते, पसंत पडते, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात तुम्ही व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जाता. तेव्हा ताबडतोब व्हिडिओला लाईक करावं ही आमच्या सर्व ताईंना, सर्व बहिणींना विनंती आहे. व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला लाईक करून टाका आणि हो, ज्यांना शक्य असेल त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहात. तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता की मी अमुक अमुक जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहते आहे. आज आपण जे 10 जिल्हे आहेत की ज्या 10 जिल्ह्यातील 25 लाख महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे, त्या 10 जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. सोबतच उद्या, परवा आणि त्यानंतर नक्की कोण कोण, आता पहा एकूण 36 जिल्हे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, एकूण 36 जिल्हे आहेत आणि त्यापैकी पहिले 10 जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. उद्या परत 10 असतील आणि परवा तब्बल 16 जिल्हे, अशा प्रकारे टोटल 36 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात शासन हे पैसे जमा करणार आहे. आपणास आठवत असेल की निवडणुकीचा प्रचार करत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व लाडक्या बहिणींना वचन दिलं होतं की एकदा ही आचारसंहिता संपू द्या, म्हणजे या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागू द्या, निकाल लागल्याबरोबर आम्ही लाडक्या बहिणीचे पुढचे हप्ते हे त्या ठिकाणी जमा करणार आहोत. चर्चा तर अशी सुद्धा होती की कदाचित डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे जमा होतील, परंतु शासकीय तिजोरीवरती, शासनाच्या तिजोरीवरती प्रचंड बोजा आहे आणि म्हणून शासनानं त्वरित महिलांना त्या ठिकाणी जे वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी फक्त एक हप्ता म्हणजे फक्त डिसेंबरचा हप्ता त्या ठिकाणी जमा करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. 2100 रुपयांचा हा हप्ता असेल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आमचे हात मजबूत करा, आम्हाला निवडून द्या, जर आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही त्या ठिकाणी 1500 रुपयांवरून हा हप्ता 2000 करू, 2चे 2.5 करू, 2.5चे 3 करू आणि जर शक्य झालं तर 3च्याही पुढे आम्ही जाऊ. तर आता महिलांनी महायुतीच्या पारड्यामध्ये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पारड्यामध्ये भरपूर भरघोस अशा प्रकारचं मतदान केलं असेल. तुम्ही पाहिलं असेल काल म्हणजे 23 तारखेला, ॲक्च्युली परवा 23 तारखेला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि महायुतीला 288 पैकी 234 जागा त्या ठिकाणी मिळाल्या. किती? 288 पैकी 234 आणि विरोधी पक्षाला फक्त 50 जागांवरती समाधान मानावं लागलं. आणि त्यातल्या त्यात भाजपला तर 132 जागा मिळाल्या. एकनाथ शिंदे तुमचे लाडके मुख्यमंत्री, त्यांच्या शिवसेनेला 57 जागा मिळाल्या आणि अजितदादा पवार की जे जो वादा करतात तो नक्की पूर्ण करतात, ते वाद्याचे पक्के आहेत, अशा अजितदादांच्या राष्ट्रवादीला 41 जागा त्या ठिकाणी मिळाल्या. आणि जर आपण या ठिकाणी पाहिलं तर महाविकास आघाडी विरोधी पक्ष त्यांना फक्त 50 जागा मिळाल्या, त्याच्यामध्ये काँग्रेसला 16 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांना फक्त 20 जागा आणि शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या राष्ट्रवादीला फक्त 10 जागांवरती त्या ठिकाणी लोकांनी कल, लाडक्या बहिणींनी कल दिलेला आहे. तर आता थोडक्यात जसं एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला ताकद द्या, तुम्ही जितकी जास्त ताकद द्याल तितकं जास्त त्या ठिकाणी आम्ही काय करणार आहोत, लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला जे पैसे येतात त्या हप्त्यामध्ये आम्ही वाढ करणार आहोत. तर आता लाडक्या बहिणींनी भरभरून दिलेलं आहे, इतकं दिलंय की अपेक्षेच्याही पुढे. तर लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की <clears throat> 1500 रुपयांचे, 1500 रुपयांचे 3000 रुपये होतील, परंतु चला असू देत, 1500चे 2100 रुपये तरी त्या ठिकाणी झालेले आहेत आणि तो हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला काल सायंकाळी 6 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. अनेक लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगितलं, ईमेल केले, व्हॉट्सॲपवरती सांगितलं की हो आम्हाला 2100 रुपये जमा होत आहेत आणि आम्ही त्यांना त्यांच्या जिल्ह्याची विचारणा केली तर जे 10 जिल्हे समोर येत आहेत, कारण वारंवार बऱ्याचशा बहिणींशी संपर्क केला असता या 10 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता जमा होताना दिसून येत आहे. आणि हो, तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेवर विसंबून राहू नका. हे बघा, तुम्हाला शासन अजून 2500 रुपये देतंय. किती? 2500 रुपये. आता हे पैसे कोणते आहेत? आता पहा, व्हिडिओमध्ये आपण पुढे ते पाहूच, परंतु एक छोटीशी विनंती सर्व लाडक्या बहिणींना, सर्व ताईंना आहे की जर तुम्ही व्हॉट्सॲप वापरत असाल, फेसबुक वापरत असाल तर कृपया आपला हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर नक्की करा. तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत, तुमचे जे नातलग आहेत, ठीक आहे, तर त्यांना तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे किंवा तुमच्या फेसबुकद्वारे तुमचा जो काही ग्रुप वगैरे असेल व्हॉट्सॲपवर तर त्याच्यावरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचेल. आणि हो, कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव मात्र आवर्जून लिहा आणि जर पैसे आले असतील तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात तर तसं देखील सांगा की मी अमुक अमुक जिल्ह्यातून बोलते आणि आम्हाला पैसे आले आहेत किंवा पैसे आलेले नाहीत, तसं नक्की लिहा. तर बघा, आपण बोलत होतो की 2500 रुपयांचा जो मुख्यमंत्री अन्नपूर्णा ही जी योजना आहे तर त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा करू नका, कारण त्याचेही पैसे आता लवकरच सुरू होतील. पहिला हप्ता एक थोड्याफार महिलांना मिळाला होता, कधी? 15 ऑक्टोबरच्या आधी. 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली, परंतु त्यापूर्वीच काही महिलांच्या खात्यात 800 रुपये, 805, 810, 830, 850 रुपये, काहींच्या खात्यात तर 900 रुपये, ज्या महिला मुंबई किंवा पुण्यामध्ये राहतात त्यांच्या खात्यामध्ये 875 ते 900 रुपये सुद्धा आले. हे पैसे एका गॅस सिलेंडरचे होते. अशा प्रकारे 3 गॅस सिलेंडर आपल्याला एका वर्षात मोफत मिळणार आहेत. म्हणजे अजूनही आपले 2 हप्ते बाकी आहेत. काही महिलांचे 3 हप्ते बाकी आहेत. आता बघा, तुमच्या घरातलं गॅस कनेक्शन जर पुरुषाच्या नावावर असेल, म्हणजे तुमचे पती असू द्या किंवा तुमचा सासरा असू द्या, तर त्यांच्या नावावरून ते गॅस कनेक्शन आता तुम्ही तुमच्या घरातल्या लेडीजच्या नावावरती करू शकता. महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन ट्रान्सफर करवता येतं, तसा GR निघालाय. तुम्हाला इतकंच करायचं आहे की गॅस एजन्सीमध्ये जाऊन ही प्रोसेस तुम्हाला करायची, एक छोटासा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हे गॅस कनेक्शन 10-15 दिवसात तुमच्या नावावर होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे म्हणजे 3 मोफत गॅस सिलेंडर योजनेचे पैसे हे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तेव्हा ती एक प्रोसेस तुम्ही न चुकता पूर्ण करून घ्या. आणि हो, गॅस सबसिडीचे पैसे खात्यावर येण्यासाठी तुम्हाला KYC करावी लागते. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी बँकेत जाऊन जी KYC केली ती KYC वेगळी, ती बँकेची KYC, ही तुम्हाला तुमच्या <clears throat> जी गॅस एजन्सी आहे तिची KYC तुम्हाला करायची. आणि KYC करणं फार सोपं आहे. आधार कार्ड बरोबर घेऊन जा, गॅस एजन्सीमध्ये जाऊन त्यांना सांगा की मला KYC करायची आहे, जेणेकरून मला 3 मोफत गॅस सिलेंडर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळेल. आणि बस त्या ठिकाणी ते तुमचा अंगठा वगैरे घेतील आणि तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा होईल. टोटल 850 850च्या हिशोबाने 2500 रुपये, 2500 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या 10 जिल्ह्यांबद्दल आपण बोलत आहोत, आता त्या 10 जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतोय. या 10 जिल्ह्यातील महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये 2100 रुपयांचा 6वा हप्ता, डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्यातील पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग. नंतर आहे हिंगोली, गडचिरोली, 3 नंबर गडचिरोली, 4 नंबर वाशिम जिल्हा, वाशिम, 5 नंबरला आहे भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे आले आहेत. 6 नंबरला आहे वर्धा जिल्हा, होय, वर्धा जिल्ह्यातील महिलांच्या देखील बँक खात्यात पैसे जमा होत आहेत 2100 रुपये. 7वा जिल्हा आहे गोंदिया जिल्हा, गोंदिया. 8वा जिल्हा आहे रत्नागिरी, कोकणातील जिल्हा पुन्हा एकदा आलाय रत्नागिरी, कोकणातील जिल्हा आहे रत्नागिरी. 9वा आहे नंदुरबार, जो खानदेशचा एरिया आहे, खानदेश, तर त्या खानदेशातील नंदुरबार आहे. आणि 10वा जिल्हा आहे धाराशिव. अनेकांना धाराशिव कळत नाही, जे धाराशिवमध्ये राहतात त्यांना माहिती आहे, बाकीच्यांना सांगतो, याचं पहिलं नाव उस्मानाबाद होतं, आधीचं नाव, तर उस्मानाबादचं आता धाराशिव करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांची नावं बदललेली आहेत, जसं की छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलेलं आहे, अशी नावं बदललेली आहेत. तेव्हा धाराशिव जिल्हा, तर हे जे 10 जिल्हे आहेत कोणकोणते सांगितले, धाराशिव, नंदुरबार, रत्नागिरी, गोंदिया, वर्धा, भंडारा, वाशिम, हिंगोली, सिंधुदुर्ग आणि गडचिरोली या 10 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात 2100 रुपयांचा पहिला हप्ता शासनानं जमा करायला सुरुवात केलेली आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत, एकूण 36 आहेत, अजून 26 जिल्हे उरले आहेत, तर त्यापैकी उद्या कोणत्या 10 जिल्ह्यांचा नंबर लागेल हे सुद्धा आपल्याला आज दुपारी समजेल. आज दुपारी 12-1 वाजेपर्यंत ही माहिती आपल्यापर्यंत येईल. तर ही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबा आणि ऑलला क्लिक करा. असं केल्याने काय होतं की आम्ही व्हिडिओ टाकल्याबरोबर तो तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसू लागतो आणि ती पुढची माहिती तुम्हाला समजेल. तर ते 10 जिल्हे आता सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मी वारंवार का सांगतो हे बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, याचं कारण असं आहे, आम्ही दिवाळीपूर्वी बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म सुटले म्हणून सांगितलं होतं तुम्ही नोंदणी करून घ्या, तुम्हाला 5000 रुपये मिळतील दिवाळीपूर्वी. अनेक बहिणींनी ऐकलं, काहींनी ऐकलं नाही. ज्यांनी ज्यांनी ऐकलं आणि ऐकून ॲक्शन घेतली म्हणजे तो फॉर्म भरला, त्या महिलांना 5000 रुपये बोनस सुद्धा मिळाला आणि त्यांची दिवाळी आनंदात गेली. तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेवरती डिपेंड राहू नका, अनेक योजना आहेत. तुम्हाला विश्वकर्मा जी योजना आहे त्याच्या अंतर्गत भांड्यांचा सेट मिळतोय, शिलाई मशीन मिळते आहे, मोफत सायकली मिळत आहेत, सोलर पॅनल मिळत आहेत, 18 प्रकारच्या वस्तू आहेत ज्या मोफत मिळत आहेत. इतकंच काय तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग सुद्धा, जसं की ब्युटी पार्लरचं असेल, कपडे शिवण्याचं असेल, हे ट्रेनिंग सुद्धा मोफत मिळतं. तुम्हाला गरज आहे त्या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरण्याची. तर अशा अनेक योजना पाठीमागं पण चालू आहेत, आता पुढे सुद्धा चालू राहतील. परंतु त्या योजनांची माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल त्यासाठी तुम्हाला छोटंसं काम करायचं आहे. आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा आणि ऑलला क्लिक करा. बस इतकं करत चला आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यानं होतं काय की अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला वारंवार दिसू लागतात यूट्यूबकडून, आणि म्हणून लाईक करणं महत्त्वाचं आहे. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आवर्जून लिहा, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, सगळे पैसे मिळाले की नाही ते सुद्धा सांगा. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.